तर Washim नगर परिषदेअंतर्गत असलेल्या Washim ते वाळकी मांजरा रस्त्याची प्रचंड दुरावस्था झाली आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. पावसाचं पाणी या खड्ड्यांमध्ये साचलंय. त्यामुळे नागरिकांना, शाळकरी विद्यार्थ्यांना याचा मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागतोय. मात्र नगर परिषद प्रशासनाकडनं अद्यापही दखल घेण्यात आली नाहीये. त्यामुळे ग्रामस्थांकडनं रोष व्यक्त केला जातोय. या संदर्भात आढावा घेऊन सविस्तर बातचीत केली आमचे Washim चे प्रतिनिधी साजन धाबे यांनी.
शहरातील नगरपालिकेअंतर्गत येत असलेल्या वाळकी मांजरा या रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय झालेली आहे. मी सध्या याच रस्त्यावर उभा आहे. या ठिकाणी आपण बघू शकता माझ्या पाठीमागे या ठिकाणी किती मोठ्या प्रमाणात या रस्त्याची दयनीय अवस्था झालेली आहे. मोठमोठे अक्षरशः गुडघ्या एवढाले या रस्त्यावरती खड्डे पडलेले आहेत. या ठिकाणी वाळकी मांजरा येथून येणारे जे नागरिक आहेत ते मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी Washim शहरात येत असतात. या ठिकाणी विद्यार्थी असतील ते सुद्धा शाळेसाठी येत असतात. शेतकरी आहेत ते सुद्धा या रस्त्याला शेती लागून असल्यानं शेतकरी शेतात जाण्यासाठी येत असतात. मात्र येथील ग्रामस्थांना याचा प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. प्रवासीधारक आहेत त्यांना रोज घरी जावं लागत आहे, यावं लागत आहे. त्यामुळे या रस्त्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. या ठिकाणी जर बघितलं तर पावसाचं पाणी जे आहे ते या रस्त्यामध्ये खड्डे पडलेले आहेत आणि खड्ड्यामध्ये पावसाचं पाणी साचलेलं आहे. प्रचंड पाणी आहे, त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्याची मोठी कसरत करावी लागत आहे. ह्या जो रस्ता आहे हा नगरपालिकेअंतर्गत येते, त्यामुळे नगरपालिकेने याला या रस्त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेलं आहे. मागील अनेक महिन्यांपासून या रस्त्यासाठी ग्रामस्थांकडून निवेदनं देण्यात आलेली आहेत. मात्र कुठल्याही प्रकारे राजकीय नेते असतील, नगरपालिका विभाग असेल, यांनी याकडे कुठल्याही प्रकारे लक्ष दिलेलं नाही. आपल्यासोबत बोलण्यासाठी या ठिकाणी काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, काय सांगाल, किती दिवसापासून या रस्त्याची अवस्था दयनीय झालेली आहे आणि नेमकं तुम्हाला कसा त्रास होतो?
आमच्या रस्त्याची अवस्था कमीत कमी 4 ते 5 वर्ष झालेली आहे. आम्हाला या जाया खूप त्रास होते बुवा. आम्हाला रोज Washim ला जाया ते आमचे व्यवसाय Washim ला आहे म्हणून खूप जास्त कठीण होते आम्हाला जायला. आमची एकच विनंती आहे बुवा नगरपालिका शिवसाहेबाला बुवा, आम्ही निवेदन दिले तुम्हाला, आमचे निवेदन तुम्ही केले नाही आमचा रस्ता, तर आम्ही नगरपालिकामध्ये आंदोलन करण्याचा एक इशारा दिला.
सध्या किती दिवसापासून या रस्त्याची अवस्था दयनीय झालेली आहे?
आमच्या रस्त्याची कमीत कमी 4 ते 5 वर्ष झाले दैनंदिन अशी अवस्था झालेली, तरी कोणी लक्ष देणार नाही बुवा, म्हणून आम्ही शिवसाहेबाकडे गेलेलो आहोत.
काय याच्या पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
आमची एकच भूमिका आहे बुवा, आमचा लवकरात लवकर रस्ता करा, नगर आम्ही आंदोलनाचा इशारा दिलेला आहे, आम्ही आंदोलनासाठी बसणार आहोत.
आपल्यासोबत या ठिकाणी हे नागरिक होते बोलण्यासाठी. यांनी सांगितलेलं आहे की या ठिकाणी त्यांचा जो रस्ता खराब झालेला आहे त्या संदर्भात त्यांनी नगरपालिकेला तक्रार दाखल केलेली आहे, निवेदन दिलेलं आहे. मात्र अद्यापही या रस्त्याची दुरवस्था झालेली आहे. त्यामुळं संबंधित विभागाने, या नगरपालिका विभागाने याचं लवकरात लवकर या रस्त्याची दुरुस्ती करावी, अन्यथा हे पुढील या ठिकाणी आंदोलन करण्याचा इशारा यांच्याकडून देण्यात आलेला आहे. Sajan Dhabe, NDTV Marathi, Washim.
हे आहे NDTV आणि आपण पाहत आहात NDTV Marathi.